प्रामाणिक प्रयत्न करते का आणि मंत्री मोदी मला सांगायचे त्या ड्रगच्या प्रकरणात इन्वॉल्व्ह हो असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेते आणि आमचा बाप काढते काय दूध विकलं चूक आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमी पणा नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण आहे मला त्याच्यात आम्ही पाना आहे लेखर ड्रग्ज का कुणाला ही परत यांची बसल गेली

चर्चेचा विषय होऊ शकत नाही विषय मी मला मलाही कळते तरी सुद्धा हा विषय जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आणि आजच्या तरुण पिढीला मध्ये देण्याचा विषय असल्या कारणानं मी या विषयाला मला परवानगी दिली परंतु तुम्ही माझंही ऐकून घ्या जेव्हा पालकमंत्री झालो आणि तुम्हाला कोणाच्या दर्शनाला मी मंदिरात गेलो मंदिरातून बाहेर आल्यानंतर मला एक तुझ्याकडून तक्रार केली की

ताबड तो त्याला मी तो अधिकारी जो होता थांबलं तर सांगितलं मध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज करणार नाही जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठलीही गती कुठलाही नेता ह्या प्रकरणात असेल तर त्याला निष्कराभूत करा पूर्ण सरकार माझे पाठीमागे आहे मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांची माझी चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती सांगतो की स्वागत कर ज्या ज्या पद्धतीनं उच्च पत्रामध्ये मागच्या इथं त्याच्या पद्धतीनं एस टीच्या संपर्कातून कुठलं कलम काढले त्यानंतर आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्यांना झालेलं आहे का एसी दोन काय रिजेक्ट झालेले आहेत त्यानंतर आरोपी किती त्यांनी बावीस आरोपी संघटने त्यातले सत्र ते अठरा आरोपी कुठले आहेत चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर पडलं पाहिजे पत्र द्या आणि कुठल्या कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून याचा ताब्यात डिपार्टमेंटला घ्या अशा मी सूचना दिलेल्या माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास

मला एवढच प्रश्न आहे की त्या पत्रकार परिषद परिषद मध्ये जो आरोपी ट्रस्ट घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगते की व्यसन लागलं होतं आणि व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याच नेत्यानं गुजरातला नाही नाही गुजरातला का कुठं नेलं मला काय म्हणायचं साहेब जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं की लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय आहे निवडणुकीपर्यंत वाट बघायची का

कारण तुम्ही जे म्हणाला मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे प्रत्येक शाळा महाविद्यालयांमध्ये या ड्रग्सच्या विरोधामध्ये मोहीम आखण्याकरता कालच एस एम बोलतो प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि एक पोलीस पी आय अधिकारी महिला अधिकारी आणि एक पोलीस अधिकारी यांनी सातत्याने जावं आणि या ड्रग्सच्या विरोधामध्ये ज्या काही गोष्टी करता येईल आपल्याला